जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना सहाव्या दशकातील सातवा समास आपण काल सुरू केला. समासाचं नाव आहे सगुणभजन. आधीच्या म्हणजे सहाव्या समासाच्या शेवटी जो प्रश्न उपस्थित झाला तो प्रश्न विस्तृतपणे काल आपण सातव्या समासाच्या सुरुवातीला पाहिला. शिष्याचं म्हणणं असं आहे की सगुण जर नाहीच म्हणजे निर्गुणच जर सत्य आहे तर सगुण उपासना सगुण भजन करायची काय गरज आहे? मला सगुण प्रचितीला येतं ते खोटं आहे असं तुम्ही सांगता आणि तरीही सगुण भजन करायला सांगता, हे कशासाठी? एवढे प्रश्न ऐकल्यानंतर मग सद्गुरूंनी उत्तर दिलं की आधी सद्गुरू आज्ञाप्रमाण मानावी, त्यांनी सांगितलं आहे म्हणून भजन करावं. तरीसुद्धा प्रश्न अजून सुरूच राहिला. प्रश्नकर्त्यानं विचारलं की प्रारब्धात जे लिहिलेलं आहे त्याप्रमाणे सगळं होतं, त्यात बदल होऊ शकत नाही, मग सगुण भजन कशासाठी करायचं जे मुळातच असत्य आहे? आता मात्र वक्ता किंवा सद्गुरू उत्तरादाखल जे बोलायला लागले ते आपण पाहूया. त्याची सुरुवात पंधराव्या ओवीमध्ये झाली. वक्ता म्हणे सावधपणे सांग ज्ञानाची लक्षणे, तुझं काही लागे करणे किंवा नाही. देह आहे म्हटल्यानंतर देहाच्या अंगानं आपण काही करतो की नाही? जरी ज्ञान झालं तरी ज्ञानी पुरुषाला देहधर्म सुटत नाहीत. इकडे समर्थ विषय नेत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत आपण देहात आहोत तोपर्यंत आपण देहसंबंधी गोष्टींना सत्यता देऊन वर्तन करतोच, मग तसंच सगुण भजनही महत्त्वाचं आहे. ते पुढे काय म्हणतायत पहा. करणे लागे भोजन, करणे लागे उदक प्राशन, मळमूत्र त्याग लक्षण तेही सुटेना. जनाचे समाधान राहावे, आपुले पारिखे ओळखावे आणि भजनची मोडावे हे कोण ज्ञान? ज्ञान विवेके मिथ्या झाले, परंतु अवघे नाही टाकिले, तरी मग भजनेची काय केले सांग बापा. साहेबास लोटांगणी जावे, नीचा सारिखे व्हावे आणि देवास न मानावे हे कोण ज्ञान? हरिहर ब्रह्मादिक हे जयाचे आज्ञाधारक, तू एक मानवी रंक भजेसी ना तरी काय गेले. किती स्पष्टपणे समर्थ मुद्दा मांडतायत पहा.
सगुण हे मिथ्या आहे हे पुस्तकी ज्ञान काही कामाचं नाही, ते प्रचितीचं ज्ञान आहे. ते ज्ञान समजावून सांगण्यासाठी तत्वज्ञान सांगताना सद्गुरू असं सांगतात की जे मिथ्या आहे ते सोडून जे सत्य आहे, शाश्वत आहे त्याला धरावं. याचा अर्थ सगुण भजन करूच नये असा मुळीच नाही. सगुण भजनाची मग काय आवश्यकता आहे हा सद्गुरू उपदेशाचा विपर्यास ठरेल. हे पटवून देताना समर्थ म्हणतायत, देह आहे तर सर्व तू करतोस ना, अन्न सेवन करतोस, पाणी प्राशन करतोस, मळमूत्राचा त्याग करतोस, आपले आप्तसंबंधी असतील त्यांचं समाधान राहावं याप्रमाणे तू वर्तन करतोस, आपलं परकं हे सगळं तू ओळखतोस, आपल्या लोकांना सोडून चालत नाही आणि सगुण भजन तेवढं नको असं कसं म्हणून चालेल? हे कोणत्या प्रकारचं ज्ञान की फक्त सगुण भजनाला बाजूला करायचं आणि बाकी देहाच्या अंगानं सगळं करत राहायचं? देह आणि तत्संबंधी गोष्टीसुद्धा सगुणातच आल्या की मग सगुण भजनानंच तुझं काय वाकडं केलं आहे असा प्रश्न समर्थांनी केला. सगळी सृष्टी मिथ्या आहे हे जरी जाणलं तरी जोपर्यंत देह आहे तोपर्यंत देहाच्या उदरभरणासाठी सगळं काही करावं लागतं. प्रसंगी कुणाची चाकरी करावी लागते, अगदी त्याच्या पुढं लोटांगण घ्यावं लागतं. पण सगुण भजनाची वेळ आली की मग सगुण तेवढं मिथ्या आहे, मग भजनाची काय गरज असा तर्क आणून कसं चालेल? हे काही खरं ज्ञान नव्हे हे समर्थ सांगतायत. हरिहर ब्रह्मादिक हे जयाचे आज्ञाधारक म्हणजे प्रत्यक्ष ब्रह्मा विष्णू महेश ज्याची आज्ञा पाळतात त्याला तुझ्यासारख्या क्षुल्लक मानवी प्राण्यानं रंकानं भजलं नाही तर तसा काय फरक पडणार आहे? म्हणजे हरिहर ब्रह्मादिक सुद्धा सगुणोपासना करतातच, आपल्या सद्गुरूंच्या आज्ञेतच ते आहेत. तूच तेवढी उपासना केली नाहीस तर भगवंताला काही फरक पडणार नाही, अशा कडक शब्दांमध्ये समर्थ या प्रश्नाचा समाचार घेत आहेत. परमार्थामध्ये लबाडी चालत नाही. ज्यावेळी प्रश्न उपस्थित करायचा केवळ सगुण भजनावरती, त्यावेळी सगुणाचं मिथ्यत्व अगदी प्रकर्षानं मांडायचं आणि जीवन जगत असताना मात्र ते मिथ्यत्व विसरायचं हे समर्थांना पटत नाही. सगुण मिथ्या आहे हे फक्त शाब्दिक ज्ञान आपल्यापाशी असल्यामुळं ते जीवनात आपल्या उतरलेलं नसतं. इतर वेळी आपण सगुण सत्य आहे याच दृष्टीनं व्यवहार करत असतो, जगत असतो. ते मात्र सुरू ठेवायचं आणि सगुण उपासना, सगुण भजनाच्या बाबतीत मात्र प्रश्न उपस्थित करायचा ही लबाडी झाली. असं करू नये हे समर्थ सुचवत आहेत.
त्यांचे पुढचे शब्द किती तेजस्वी आहेत पहा. समर्थ म्हणतात, आमुचे कुळी रघुनाथ, रघुनाथे आमुचा परमार्थ, जो समर्थांचाही समर्थ देवा सोडविता. अतिशय सुप्रसिद्ध ओवी आहे ही. प्रभू रामचंद्र आमचे सर्वस्व आहेत, त्यांच्यामुळे आमचा परमार्थ सुरू आहे. असा समर्थांचाही समर्थ असलेला आमचा देव देवांचीही सोडवणूक करतो. त्याचे आम्ही सेवकजन, सेवेकरिता झाले ज्ञान, तेथे अभाव धरिता पतन पाविजेल की. गुरु सांगती सारासार, त्यास कैसे म्हणावे असार, तुझ काय सांगणे विचार शहाणे जाणती. अशा आमच्या भगवंताचे आम्ही सेवक आहोत. त्याची सेवा केली म्हणून आम्हाला निर्गुणाचं ज्ञान झालेलं आहे. त्या भगवंताच्या ठिकाणी श्रद्धा भाव जर ठेवला नाही तर आपलंच अधःपतन आहे. सूक्ष्मतेनं समर्थ काय सुचवतायत ते आपण पाहणं अत्यंत गरजेचं आहे. समर्थ म्हणतात, गुरु सांगती सारा सार. असं पहा, निर्गुण सत्य आहे आणि सगुण सत्य आहे हे सांगितलं तरी कुणी? सद्गुरूंनीच ना. आणि मग तेच सद्गुरू आपल्याला सगुण भजन करायला सांगतायत तर मग ते ऐकायला काय हरकत आहे? समर्थ इथे म्हणतायत, तू अज्ञानी आहेस, तुला हा विचार सांगितला तरी कसा पटणार? हे आता ते तळमळीनं सांगतायत म्हणून बोलतायत. प्रत्यक्षात या अज्ञानी शिष्याला किंवा प्रश्नकर्त्याला ज्ञान व्हावं हीच समर्थांची तळमळ आहे. पण आपण जर अहंकारवश होऊन प्रश्न केले तर आपल्याला ज्ञान कदापि होणार नाही. सद्गुरूंचं अर्धवट ऐकायचं आणि उरलेलं न ऐकता प्रश्न उपस्थित करायचा ही लबाडी करून कसं चालेल? पदरात काहीही पडणार नाही. एक गोष्ट लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की निर्गुणच सत्य आहे या अनुभवापर्यंत पोहोचावं लागतं. आता जर त्या अनुभवापर्यंत जायचं असेल तर आपली देहबुद्धी टाकावी लागेल. आपल्याकडे काय सामग्री आहे ही पण पाहणं गरजेची गोष्ट आहे. आपण एखाद्या ठिकाणी प्रवासाला चाललो की आपलं सामान घेऊन आपण जातो. आपलं आपलं सामान आपल्याजवळ असतं. आपण दुसऱ्याचं सामान वागवतो का अंगावरती? आपल्या सामानाच्या आधारानं आपल्या पायांनी चालत आपण प्रवास करतो. तसंच सगुण भजनाचं आहे. सगुण हे मिथ्या आहे या मागच्या तत्वज्ञानाला समजून घेण्यासाठी आधी उपासना घडणं आवश्यक आहे. जर देह आहे तर देहाबरोबर आलेल्या गोष्टी म्हणजे आपलं सामान आहे. या सामानानंच आपल्याला आपला प्रवास करायचा आहे.
देह आहे तर तो कोणत्या मार्गावरती लावावा याचं स्वातंत्र्य साधकाकडे आहे. तो कोणत्या मार्गावरती लावला तर ज्ञान होईल हे सद्गुरू सांगतात. दोघांनाही देहच आहे आणि देह नश्वरच आहे, सगुणातच येतो. पण दुर्योधनाच्या देहानं काय केलं आणि अर्जुनाच्या देहानं काय केलं हे बघणं गरजेचं आहे. कर्म देहाला चुकत नाही, कर्माशिवाय देह राहू शकत नाही. पण कोणतं कर्म ज्ञानाला कारण होऊ शकेल हे बघणं महत्त्वाचं आहे. ज्या कर्मांनी आपण विषयासक्त होत जातो ती कर्मे टाळणं हा विवेक साधकानंच करायचा आहे आणि इथे सगुण भजनाची सुरुवात आहे. सद्गुरू सारासार विचार सांगतात तेव्हा हा विवेकच ते सांगत असतात की जे असार आहे त्याला तू त्याग. आता असार म्हणजे भगवंताव्यतिरिक्त असलेल्या गोष्टींना त्यागणं हे आपल्या देहाच्या, मनाच्या, बुद्धीच्या अंगानंच साधकाला करावं लागतं. आणि धरायचं काय आहे? सार म्हणजे आत्मस्वरूप, भगवंत. त्याला धरायचं कामसुद्धा देह, मन, बुद्धी याच्याच साह्यानं सुरुवातीला करावं लागतं. मूळ भगवत स्वरूप, निर्गुण स्वरूप जे सत्य आहे असं सद्गुरू सांगतात ते खरं प्रकृतीच्या पलीकडेच आहे. आपल्या देहाच्या, मनाच्या, बुद्धीच्या पलीकडे आहे. पण आपल्याकडे हीच साधने असल्यामुळे यांचाच वापर करून आपल्याला तिथंपर्यंत पोहोचावं लागतं. जे टाकायचं आहे ते टाकणं घडण्यासाठी तेच आधी धरावं लागतं. ही सगुणोपासना आहे. आपल्याला देहबुद्धी टाकायची आहे तर देहाच्याच अंगानं उपासना करून देहबुद्धी बाजूला टाकणं म्हणजे सगुणोपासना आहे. तिथे साध्य झाल्यानंतरचा तर्क लावून कसं चालेल? सगुण हे निरर्थक आहे, अशाश्वत आहे, असत्य आहे, पण कुणाला? ज्याला निर्गुण कळलं त्याला, जो निर्गुण झाला त्याला. निर्गुण ही कोणती स्थूल वस्तू नाही की जी वेगळेपणानं कळू शकेल. निर्गुणातच जाणं, निर्गुणच होणं म्हणजे निर्गुणाचं ज्ञान होणं. आणि असा जो झाला त्याच्या पक्षी सगुण हे मिथ्या आहे. पण तिथपर्यंत न जाता सगुण मिथ्या आहे हा तर्क वापरून सगुणोपासनेबद्दल प्रश्न उपस्थित करणं हे पूर्णपणे गैर आहे. ज्याच्या पायात काटा मोडलेला आहे त्याला त्याप्रमाणेच कोणती तरी टोकदार वस्तू आत घालून तो काटा काढावा लागतो. काट्यानं काटा काढणं असं आपण म्हणतो पहा. आता जर मी काटा रुतलेला असताना असं म्हणालो की अरे एक टोकदार वस्तू रुतलेलीच आहे, आणखी टोकदार वस्तू रुतवून घेण्यात काय अर्थ आहे, तर मग काटा निघेल का? तसंच सगुणोपासनेबद्दलच्या प्रश्नाचं आहे.
आपण सगुणामध्ये आहोत खरं, पण सगुणच मिथ्या आहे तर मग सगुण भजनाची गरज काय, असं आपण सगुणात असून जर बोललो तर सगुणाच्या पलीकडे निर्गुणत्वाला कदापि पोहोचणार नाही. म्हणून ज्या गुरूंनी सारासार विचार सांगितला त्याच गुरूंनी सांगितलेलं सगुण भजन केलंच पाहिजे हे समर्थ सुचवत आहेत. समर्थांचे मनीचे तुटे तेची जाणावे अदृष्ट खोटे, राज्यपदापासून करंटे चेवले जैसे. मी थोर वाटे मनी तो नव्हे ब्रह्मज्ञानी, विचार पाहता देहाभिमानी प्रत्यक्ष दिसे. वस्तू भजन करीना ज्ञान करी ऐसेही म्हणेना, तरी हे जाणावी कल्पना दडोन राहिली. आपल्या अंतस्थितीचं वर्णन समर्थांनी केलंय पहा. समर्थ म्हणतायत, ज्ञानी समर्थ पुरुषाच्या मनातून उतरणे यालाच दुर्दैव म्हणावं. जर आपण त्याचं ऐकलं नाही तर त्याच्या मनातून आपण उतरलोच ना. राज्यापासून च्युत झालेल्या अभागी माणसासारखी आपली स्थिती होते. ज्याला मी फार मोठा ब्रह्मज्ञानी आहे असं वाटू लागतं, त्यासंबंधी विचार केला तर तो खरा देहाभिमानी आहे असं दिसून येतं. शाब्दिक ब्रह्मज्ञानाबद्दल समर्थ इथे म्हणतायत. हेच निर्गुणत्वाचा सगुणत्वाचा तर्क त्याच सद्गुरूंपुढं मांडणं ज्यांनी आपल्याला सारासार विचार शिकवला, हे अहंकाराचंच द्योतक आहे. आपल्याला कळतं आणि आपण थोर आहोत अशा प्रकारच्या विचारसरणीतून, भूमिकेतूनच प्रश्न मग केले जातात. याला काही ब्रह्मज्ञानी असणं म्हणत नाहीत हे समर्थ म्हणतायत. मला जर शाब्दिक तत्वज्ञान कळलं तर मी ब्रह्मज्ञानी होत असतो, तर ब्रह्मज्ञानी मनुष्यांचं पीक निघालं असतं. पण ब्रह्मज्ञानी अत्यंत विरळा असतो. समर्थ म्हणतात, वस्तू भजन करीना नान करी ऐसेही म्हणेना. वस्तू भजन म्हणजे आत्मस्वरूपाच्या प्राप्तीसाठीची साधना, अनुसंधान. तेही तो करत नाही आणि हे मी करत नाही आहे असंही तो म्हणत नाही. अशी गोष्ट त्याच्या ठिकाणी असलेला देहाभिमान दर्शवते असं समर्थ म्हणतायत. सद्गुरूंकडून शाब्दिक ज्ञान तेवढं घेतलेलं आहे आणि त्या ज्ञानालाच ज्ञान झालं असं समजून अभिमानाने प्रश्न केलेला आहे. अशा आपल्या अवस्थेबद्दल समर्थ वर्णन करतायत. ते पुढे काय म्हणतायत पहा.
ना ते ज्ञान ना ते भजन, उगाची आला देहाभिमान, येथे नाही की अनुमान प्रत्यय तुझा. असा जो देहाभिमानी मनुष्य आहे त्याच्या ठिकाणी आत्मज्ञान तर असतच नाही. मात्र सगुण मिथ्या आहे, निर्गुणच सत्य आहे, तर मग सगुण भजन कशाला करायचं, अशा पद्धतीचे तार्किक प्रश्न उपस्थित करण्याची वृत्ती असल्यामुळं सगुण भजनही त्याच्या हातून घडत नाही. मग पदरात राहतो तो केवळ देहाभिमान. इथं अनुमान म्हणजे अंदाज करण्याची गरज नाही, हा प्रत्यक्ष अनुभवच आहे असं समर्थ म्हणतायत. तरी आता ऐसे न करावे असं पुढे समर्थ म्हणतात. हे काहीही न करता रघुनाथ भजनी लागावे. सद्गुरूंचं आधी ऐकावं आणि सगुण भजनाला सुरुवात करावी. आपला देह, आपलं मन, आपली बुद्धी आपल्याला सत्य वाटते ना, तर समोरचा भगवंतही सत्य मानावा आणि त्याला भजावं, आपलं सर्वस्व त्याला अर्पण करावं. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात, आपलं आपल्या देहावरती प्रेम असतं, म्हणून आपल्या देहाप्रमाणेच रामाला घडवावं आणि त्याच्यावर प्रेम करायला शिकावं. असा हा राम आपल्याच घरातील कोणी आहे असं प्रेमानं मानावं. आपलेपणाचा भाव त्याच्याशी जोडावा. माझा बाप, माझा भाऊ, माझा सखा, माझी आई, माझी बहीण, कोणतं तरी नातं जोडावं आणि त्या भगवंताचं पूजन करावं. तेणेची ज्ञान बोलावे चळेना ऐसे. असं जर सद्गुरू आज्ञेमध्ये राहून सगुण भजन केलं तर जे ज्ञान होईल ते अत्यंत निश्चल अशा पद्धतीचं होईल. करी दुर्जनाचा संहार, भक्तजनासी आधार, ऐसा हा तो चमत्कार रोकडा चाले. भगवंत दुर्जनांचा संहार करतो आणि भक्तांना आधार देतो, हे प्रत्यक्ष प्रमाण आहे, हे दिसून येतं असं समर्थ म्हणतायत. इथे आपल्याच आतील वाईट प्रवृत्तींचा संहार आणि आपल्या भावाचं रक्षण भगवंत करतो हा अर्थ घेणं अत्यंत गरजेचं आहे. सगुणोपासनेमुळे आपल्यातील सत्वगुण आपोआपच वाढायला लागतो. सत्वगुणामुळेच भजन केलं जातं आणि भजनामुळे सत्वगुण वाढतो, असा हा एकमेकात गुंतलेला विषय आहे. त्यामुळे फार विचार न करता सद्गुरूंची आज्ञा प्रमाण मानून सगुण भजनाला तात्काळ लागावं असं समर्थ सांगतायत.
आपल्याजवळ आपली देहबुद्धी अखंडत्वानं आहे, अगदी झोपेमध्ये सुद्धा. अशा आपल्या स्थितीमध्ये आपणच करता आहोत, आपणच देह आहोत या पद्धतीचा आपला भाव आपल्याजवळ असतो. सगुण भजनामुळं या भावाला धक्का लागतो. सगुण भजन कोणत्या भावानं करायचं, त्याचं आणखी काय महत्त्व आहे आणि आपण करता नाही हे कसं नंतर वृत्तीमध्ये ठसत जातं, हे आपण आता यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.